काय आता रक्तदान करताय, काय आमदार शरददादा सोनवणे यांना शुभेच्छा.
प्रथमतः आमदार साहेबांना उदंड व निरोगी आयुष्य लाभ लाभू द्या असा आमदार आपल्या तालुक्याला मिळालेला आहे. निश्चित आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि आमदार साहेब जेव्हापासून तालुक्यामध्ये आलेत तेव्हापासून ते निश्चितच या तालुक्यासाठी आरोग्य शिबिर भरवत आहेत, सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये आहेत, विकास कामांमध्ये सुद्धा कुठं आमदार साहेब पाठीमागे नाही. आणि आज शक्यतो या आम्ही आज पाहतो सकाळपासून खूप सारी गर्दी या निमित्तानं झालेली आहे. हे केवळ आमदार साहेबांना असलेलं प्रेम हे जनतेचं आहे, म्हणूनच आज आम्ही आम्ही सुद्धा या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आलेलो आहोत.
आता आळ्याचे सर्व तरुण या ठिकाणी आले, रक्तदान केलंय, परंतु काही पुढारी वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरे करत असतात, म्हणजे काही डीजे असतील, काही मिरवणुका असतील, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कार्यकर्ते वाढदिवस साजरे करतात, परंतु आमदार शरद सोनवणे हे वेगळ्या पद्धतीने म्हणजे तालुक्याच्या जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने विचार करतात.
हो हो आमदार साहेबांचं पहिल्यापासून तुम्हाला सांगतो मी, एक एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे ते. त्यांनी आल्यापासून जनतेची सेवा म्हणजे सर्वांगच पैसे आहेत, परंतु हे पैसे जनतेसाठी सुद्धा वापरले गेले पाहिजेत, ही मनातली तळमळ खरी आमदार साहेबांची आहे. आणि त्यांनी आल्यापासून जी जनतेची सेवा केली याचं फळ त्यांना निश्चितच मिळालेलं आहे. बाकी नेते मंडळी कोणी कसा वाढदिवस करता याच्याबद्दल महत्व नाही, परंतु आमदार साहेब मात्र जनतेच्या चांगल्यासाठी आणि हितासाठी वाढदिवस साजरे करत असतात.
आता काही समजते की याच्यात तपासण्या देखील मोठ्या प्रमाणात झाल्या आहेत, ज्यांचे ऑपरेशन होणार आहे ते देखील मोफत किंवा शासनाच्या नियमाच्या ज्या अधीन आहेत त्या पद्धतीने मोठमोठे ऑपरेशन देखील ज्याला गरजवंतांना त्या ठिकाणी करणार आहे. काय
मला वाटतं गेल्या गेल्या टर्मला ज्यावेळेस दोन हजार एकोणीस साली आमदार साहेब त्यावेळेस आमदार होते आणि आळ्यामध्ये त्यांनी मोठा कॅम्प त्या निमित्तानं भरवला होता. त्या त्यावेळी सुद्धा जवळजवळ दोन ते तीन हजार लोकांना आपण पुणे असेल, मुंबई असेल या ठिकाणी तपासण्या करून तो माणूस तिथं जातोय का नाही, तिथं जाऊन त्याचा उपचार घेतोय का नाही, उपचार घेऊन तो पुन्हा त्याच्या घरी जाण्यापर्यंत हे सगळं नियोजन सर्व कार्यकर्त्यांनी अगदी चोखपणे बजावलं होतं. आणि आज सुद्धा आमदार साहेब जनतेसाठी काम करतायत, हे निश्चित अभिमानाची गोष्ट आहे.
आता या ठिकाणी विम्याचे आपण पाहत आहात, महिलांसाठी असेल तरुणांसाठी विमा पॉलिसी देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने काढलेली आहे, त्याचा फायदा काय जनतेला होऊ शकतो का?
शंभर टक्के होऊ शकतो. आता आम्ही जनतेमध्ये काम करतो, सचिन शेठ, आम्ही सर्व मंडळी, तुषार नाना, दीपक शेठ, आपला आकाश, आम्ही जनतेसाठी काम करत असतो. ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलसाठी काही करायचे पाहिजे, कधी कधी असं होतं का जनधन योजनेमध्ये त्या माणसाचं नाव नसतं, त्या महिलेचं नाव नसतं, पण त्यावेळेस दोन तीन लाख रुपये बिल झालं, ते पैसे आणायचे कुठून? मग आम्ही साधारणतः सगळ्या लोकांना गोळा करत असतो. पण हे ज्यावेळेस आमदार साहेब असतील किंवा आमचे मार्गदर्शक प्रसन्न असतील, यांना ज्यावेळेस ज्यावेळेस या गोष्टी त्यांना नेहमी वाटायचं का आपण हॉस्पिटलला जेव्हा आपल्याला बिल लोक गोळा करून आपण कोण दहा हजार देतो, कोण पाच हजार रुपये देतो, त्यापेक्षा सगळ्यांचे विमा आपण जर काढले तर साधारणतः लाख रुपये दोन लाख रुपये बिल जर याच्यातून जात असेल तर निश्चितच ते चांगलं आहे. हा आमदार साहेबांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. जवळपास तालुक्यातून एक लाखापर्यंत लोकांनी विमे काढलेले असतील.